राहूल पाटील आणि राजेश पाटील यांच्यासह संपूर्ण PN Patil गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत 25 ऑगस्ट रोजी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल. राजकारणात आम्हीही मोठा संघर्ष केलाय, पण संयम सोडला नाही. पाटील बंधूंच्या प्रवेशाच्या मुद्द्यावर आमदार सतेज पाटील यांनी इतका आक्रस्ताळेपणा करणं बरोबर नाही, त्याला वेगळं वळण लागू शकतं, त्यामुळे त्यांनी संयमानं घ्यावं असा इशारा वजा सल्ला नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलाय.
माजी आमदार PN Patil यांचे सुपुत्र राहूल पाटील आणि राजेश पाटील यांनी काँग्रेसला रामराम करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलंय. त्यामुळे आमदार सतेज पाटील अस्वस्थ झालेत. या पार्श्वभूमीवर नामदार हसन मुश्रीफ यांनी प्रतिक्रिया दिली. आमदार सतेज पाटील आपले मित्र आहेत, पण राजकारण वेगळं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उभारणीत आम्ही सुद्धा मोठा संघर्ष केलाय, पण राजकारणात संयम, विनय आणि धीरोदत्तपणे पुढे जावं लागतं. PN Patil यांच्या चिरंजीवांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचं ठरवल्यानंतर सतेज पाटील यांच्याकडून राधानगरीतील PN Patil गट फोडण्याचा प्रयत्न केला. करवीरमध्ये जाऊन ते बोलतायत, हा प्रकार योग्य नाही, त्यांनी संयमानं घ्यावं असा सल्ला नामदार हसन मुश्रीफ यांनी आमदार सतेज पाटील यांना दिला.
PN Patil साहेबांचा सगळा गट आमच्या राष्ट्रवादीमध्ये येण्याच्या निर्णयामुळं तुम्ही राधानगरीची काही माणसं त्यांच्यापासून फोडण्याचा प्रयत्न करता, ही गोष्ट चांगली नाही. त्यांनी आपल्या विकासासाठी, आपल्या प्रगतीसाठी हा पक्ष निवडलेला आहे आणि आपल्याला माहिती असेल की यापूर्वीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला फार मोठा संघर्ष करावा लागलेला आहे. कारण एक वेळ आमच्या जिल्ह्यामध्ये 5 आमदार हे राष्ट्रवादी पक्षाचे होते, 2 खासदार राष्ट्रवादी पक्षाचे होते, आता मी फक्त एकटा आहे. त्यावेळेला अनेक नेते मंडळी सोडून गेली, परंतु असा आक्रस्ताळेपणा आम्ही कधीच केला नाही. आम्ही संयमाने आणि विनयाने धीरोदत्तपणानं सामोरं जातो आहे. असंच बंटी पाटलांनी, सतेज पाटलांनी करण्याची आवश्यकता आहे. राधानगरीमध्ये केलं ते केलंच, परत करवीर तालुक्यामध्ये सुद्धा जाऊन सत्तेसाठी वगैरे जात आहेत असं बोलणं हे योग्य नाही.
दरम्यान पंढरपूरच्या वारीत वीणा आणि तुळस घेऊन गेलेल्या वारकऱ्यांचा सत्कार करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं. अशा चांगल्या दिवशी सतेज पाटील यांच्या राजकीय भूमिकेबद्दल प्रतिक्रिया देणं हे आपलं दुर्दैव आहे, असं मतही नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केलं.